तिघ भावंडा वयाच्या पंचवीस वर्षापर्यंत एका ताटात जेवले. लग्न झालं आणि पंचवीसाव्या दिवशीच वेगळं निघायचं म्हणले. आता अर्थात हा प्रताप आम्हा महिलांचाच आहे. आता वेगळं निघायचं म्हणल्यानंतर गावचे सरपंच, पंच कमिटी सगळे एकत्र आले आणि मोठा भाऊ म्हणाला की माझ्या बाबांना तीस एकर शेती आहे आणि आम्ही तिघं भाऊ आहेत, आम्हाला दहा दहा एकर वाटून द्या. सरपंच पंच कमिटी म्हणाले शेती वाटून भेटेल हो, पण आई वडिलांना कोण सांभाळील? तर मधवा भाऊ म्हणाला सालाचे महिने किती? बारा महिने, चार त्रिक बारा, म्हणजे आम्हाला एकेकाला चार चार महिने आळीपाळीने आई वडिलांना आम्ही सांभाळतो. इतका वेळ बाप ढगाकडे डोळे लावून शांतपणे ऐकत होता, पण आई वडिलांच्या वाटण्या म्हणल्याच्या नंतर बापाला थांबवलं नाही. बाप पुढे आला आणि म्हणाला, हे बघा तुम्हीच काय करा, अंगावरच्या कपड्यानिशी घराच्या बाहेर पडा आणि चार चार महिने तुम्हीच माझ्याकडे आळीपाळीने या, मी तुम्हाला सांभाळतो, पण जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत वाटण्या होणार नाहीत. म्हणजे मला हा बापाचा निर्णय खूप आवडला. जोपर्यंत आईवडील जिवंत आहे तोपर्यंत त्यांनी मुलांना वाटण्या करून देऊ नयेत, आणि ज्यांनी वाटण्या करून दिल्या त्यांनी ताट तांब्या पडशी उशालाच ठेवावी, कारण कोणती वेळ कशी येईल हे सांगता येत नाही. एक बाप तीन तीन मुलं सांभाळू शकतो, पण तीन मुलं आई वडिलांना सांभाळू शकत.